नमस्कार जैन विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये. आज आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, विशेष करून महिलांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण की महिला व बाल कल्याण विभागामध्ये जी भरती आहे तर ती भरतीची जाहिरात आलेली आहे आणि फॉर्म भरायला सुरुवात देखील कधीपासून होणार आहे, काय होणार आहे, सगळी ही जी माहिती आहे तर आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी दोन चार पाच मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे. जर तुमचे काही प्रश्न असतील तर नंतर ते आपण घेऊया. ठीक आहे, चला. तत्पूर्वी ही जी भरती आहे ह्या भरतीसाठी जर तुम्ही प्रिपेअर करत असाल, ऑफकोर्स ही भरती फक्त महिलांसाठीच आहे, तर त्यामुळे तुम्ही बाकी विद्यार्थी जर असतील तर त्यासाठी कदाचित अपात्र असणार आहे. पण हे भरतीसाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर सरळ सेवा भरती जी आहे आपली पंधरा तारखेपासून बॅच सुरू झालेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. आपले जे पाच शिक्षक आहेत यांनी अप्रतिम असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि मला खूप आशा आहे की आपल्या नजीकच्या भविष्यामध्ये जे धर्मादायच्या रिझल्टमध्येच आपल्या अकॅडमीचे जवळपास सात ते आठ मुलं लागलेले नक्कीच असणार आहे. कारण आपले जे शिक्षक आहेत त्यांनी स्वतः अभ्यास करून पद मिळवलेलं आहे आणि ज्यावेळेस एखाद्या माणसाने स्वतः काम करून एखादं जर काय म्हणता येईल यश मिळवलेलं असेल तर त्या रस्त्याने जाणाऱ्या सगळ्या लोकांना तो त्याच पद्धतीने तयारी करून घेऊ शकतो आणि मार्गदर्शन करू शकतो. मला या गोष्टीवरती विश्वास आहे. तर नक्कीच तुम्ही काय करा, जर तुम्ही समजा या भरतीसाठी इच्छुक असाल तर ई स्वयं अकॅडमीचं आपलं ॲप्लिकेशन जे आहे तर ते इन्स्टॉल करा. जर काही डाऊट आला तर सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, काही जर दिक्कत डाऊट क्वेरी परेशानी असतील तर. बघा, आता ही लोकमतला आजच्या लोकमतला आलेली ही जाहिरात आहे आणि या जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे, संपूर्ण जाहिरात मी डिकोड करून सांगतो मी. महिला व बाल कल्याण विभाग, ठीक आहे, महिला व बाल विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य, जाहिरात क्रमांक एक दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीसची ही काय आहे पहिली जाहिरात आहे या विभागाची, असा अर्थ होतो. जनहित याचिका पंधरा याबाबत उच्च न्यायालय मुंबई यांनी महिला बाल कल्याण विभागाकडील संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क गट क ची रिक्त पद जे तर ती कधी सहा अकरा दोन हजार रोजी आदेश पारित केलेला आहे. म्हणजे मागच्या महिन्याच्या सहाव्या तारखेला त्यांनी काय केलेलं आहे, मागच्या महिन्याच्या नाही याच महिन्याच्या सहाव्या तारखेला काय केलेलं आहे की आदेश पारित केलेला आहे. ओके, उच्च न्यायालय मुंबई यांचे आचारसंहितेच्या काळात संरक्षण अधिकारी कनिष्ठ संवर्गातील संरक्षण अधिकारी कनिष्ठ संवर्गातील एकूण सतरा पदं जे आहेत तर ती सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्याचा प्रस्ताव शासनाकडे मान्यता म्हणजे दिलेली आहे. आता आता हे जे पदं आहेत ना तर हे खूप खूप कमी आहेत. कमीत कमी I C D S डिपार्टमेंटमध्ये म्हणजे इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट याच्यामध्ये I C D एसमध्ये आपल्याला कमीत कमी चारशेच्या प्लस ज्या आहेत तर त्या जागा अपेक्षित होत्या, फक्त सतरा पदासाठी जाहिरात आलेली आहे. ठीक आहे, तरी पण जे आहे ते आहे आलेली आहे. त्यानुसार आयुक्त महिला बाल कल्याण विभाग महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ आस्थापनेवरील संरक्षण अधिकारी गट क सातव्या वेतन आयोगानुसार पगार असणार आहे, एस सिक्सचं वेतन असणार आहे. ठीक आहे, एकोणवीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे या संवर्गातील सरळ सेवा कोट्यातील असलेली सतरा पदे भरण्याकरता पात्र उमेदवाराकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. ठीक आहे, म्हणजे ही जाहिरात जी आहे तर याची ऑनलाईन पद्धतीनेच काय होणार आहे की अर्ज मागवण्यात येणार आहे. आता कधीपासून आहे याच्यासाठी बघा, आपली ही S T T P S W C D W C D S M P Pune, ठीक आहे, डॉट कॉम या संकेतस्थळावर आठ बारा दोन हजार पंचवीस पासून, म्हणजे ज्या वेळेस आपली मला असं वाटतं की त्यावेळेस आचारसंहिता उठलेली असणार आहे कदाचित, तर बाराव्या महिन्यात डिसेंबरमध्ये आठ तारखेपासून काय होणार आहे, दुसऱ्या हप्त्यापासून ही जी जाहिरात आहे किंवा हे जे फॉर्म आहेत तर हे भरायला सुरुवात होणार आहे. ऑनलाईन लिंकवर उपलब्ध करून दिला जाणार आहे. उमेदवारांनी संपूर्ण जाहिरात काळजीपूर्वक वाचून केवळ ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज सादर करावे. बघा इथं पण सांगितलेलं काळजीपूर्वक जाहिरात वाचणे, त्याच्यामध्ये काय काय आपल्यासाठी नियम व अटी आहेत त्या सगळ्या वाचायला पाहिजे. ऑफकोर्स आपण तर यावरती पुढे व्हिडिओ घेऊया, जसं की तुम्हाला फॉर्म भरत असेल तर कागदपत्र कुठले कुठले पाहिजे, नंतर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर बुकलिस्ट कुठली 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 असायला पाहिजे, काम वगैरे सगळं करून तुम्ही तयारी करू शकता का, वेळेचं नियोजन कसं करायचं, अभ्यास किती तास करायचा, सेल्फ स्टडीला किती तास द्यायचे, सपोर्ट स्टडीला किती तास द्यायचे, नोट्स का गरजेच्या आहेत, तर हे सगळं जे आहेत ना तर ते आपल्या या चॅनलवरती यानंतर व्हिडिओ त्या संदर्भात येणार आहे. त्यामुळे तुम्ही आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता. या आता बघा या भरती प्रक्रियेतील अर्ज शुल्क जे आहे ते ग्राह्य धरले जाणार नाही. ठीक आहे, हा कार्यक्रम या प्रक्रियेसंबंधातील सर्व कार्यक्रम वेळापत्रकातील बदल इत्यादी बाबतच्या सूचना याच वेबसाईटवरती येणार आहे. W C D S com Pune dot com या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध केले जातील. उमेदवारांची भरती प्रक्रियेत कोणत्याही स्वतंत्रपणे पत्रव्यवहार केला जाणार नाही, म्हणजे कुठलाही पत्रव्यवहार होणार नाही, संकेतस्थळावरच व्यवस्थित होणार आहे. आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज व शुल्क भरण्याची जी सुरुवात आहे तर ती कधी होणार आहे, बारा डिसेंबर पासून. हा ठीक आहे, कधीपासून होणार आहे, बारा डिसेंबर पासून ही सुरू होणार आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याची शेवटची तारीख किती असणार आहे, बावीस तारीख. ठीक आहे, किती तारीख असणार आहे, बावीस तारीख. म्हणजे जवळपास जेमतेम त्यांनी काय पंधरा ते सोळा दिवस ऑफकोर्स याच्यामध्ये वाढ झाली तर होऊ शकते किंवा कदाचित होणार नाही, पण आठ ते बारा आठ ते बारा तारखेच्या दरम्यानच आपल्याला फॉर्म भरायचा आहे. बावीस तारखेची वाट पाहायची नाहीये, या चार दिवसातच फॉर्म भरून घ्यायचा, संध्याकाळपर्यंत तसं बावीस तारखेपर्यंत चालू असणार आहे. आता ही प्रक्रिया जर समजा स्थगित करणे किंवा रद्द करणे, त्यामध्ये अंशतः बदल करणे, पदांच्या एकूण संवर्गीय ह्या संख्येमध्ये वाढ किंवा घट करण्याचे हे जे आहेत तर हे फक्त ते अटी शर्ती ज्या आहेत तर त्या यांनी महाराष्ट्र राज्य काय आहे की महिला व बाल कल्याण विकास पुणे यांनी स्वतःकडेच ते अधिकार ठेवलेले आहे. आता ही जी दिनांक आहे अठरा अकराची आहे, अठरा दिली होती नयना अर्जुन गंडे यांनी दिलेली आहे. आज अकरा साडे अकरा वाजेपर्यंत संपूर्ण जाहिरात आपल्यापर्यंत आलेली असणार आहे. सेवा प्रवेश नियम जे आहेत तर ते देखील आलेले असणार आहे. आणि एकंदरीत ही जी भरती आहे ह्या भरतीसाठी आपण जर तयारी करायची असेल तर आणखी एक सेटल दिशा जी आहे तर आपल्याला दुपारपर्यंत मिळणारच आहे. तर येस, तुमचे काही जर प्रश्न असतील तर दोन चार पाच प्रश्न आपण काय करूया की लगेच घेऊया. कुठलेही प्रश्न असू द्या, आचारसंहितेमध्ये जाहिरात यायला नको हे मला मान्य आहे, पण आता मीच इतका ब्लँक झालो, जाहिरात पाहिली ना तर मलाच खूप ब्लँक झालं की हे कसं काय होऊ शकतं हे, आणि जाहिरात तर लगेच आलेली पण आहे. चला मी तुमचे काही प्रश्न घेतो मी. Good morning, good morning Shruti. हां, आपले M S R T C संध्याकाळी गेलो. आपले तलाठी भरतीसाठी ज्या ज्या महिलांनी अर्ज केलेले आहे तसं तुम्हाला एक सेपरेट नोटिफिकेशन आपल्या ॲपमध्ये येणारच आहे. सगळ्यांनी या परीक्षेसाठी फॉर्म भरायचा आहे, ठीक आहे. आपल्या ॲप्लिकेशनमध्ये ज्या ज्यांनी ज्यांनी कोर्सेस केलेले आहेत, तलाठी म्हणा किंवा न्यायालयाचे म्हणा, ज्या ज्या महिलांनी केलेले आहे तर त्यांना हे जवळपास कंपल्सरीच केल्यासारखं आहे असं समजा. कारण दोन हजार सव्वीस आपल्याला बाय हुक बाय टूक आपल्याला पद मिळवायचं आहे. तलाठी भरतीमध्ये असून असून किती जागा असणार आहे, तीन साडेतीन हजार जागा असणार आहे. लिपिक भरतीसाठी जवळपास दहा हजार प्लस जागा येणार आहेत, ठीक आहे. मग या साडेतीन हजाराच्या भरतीसाठी, तलाठीच्या भरतीसाठी जवळपास किती लोक येणार आहेत, जवळपास पंधरा लाख मुलं येणार आहेत. आणि जर समजा लिपिक झालं किंवा I C D S झालं तर याच्यामध्ये कॉम्पिटिशन कमी आहे, ठीक आहे. आता याच्यामध्ये फक्त महिलाच आहे, ठीक आहे. आणि याच्यामध्ये जर समजा टायपिंग वगैरे काही जर लावलं त्यांनी तर मग आणखी कमी होऊ शकतं. तर ज्यांचं ज्यांचं टायपिंग झालेलं आहे, तलाठी भरती जी केलेली आहे तर त्यांच्यासाठी ही एक अप्रतिम संधी आहे. तुम्ही येस याच्यासाठी तुम्हाला करायचं आहे. तसं त्या पद्धतीने तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला म्हणा किंवा याला नोटिफिकेशन येणार आहे. विशेष नोटिफिकेशन विशेष तयारीसाठी तुम्हाला मिळणारच आहे माहिती. सर आचारसंहिता असताना पण जाहिरात येऊ शकते का? <laughs> आचारसंहिता असताना जाहिरात येऊ शकतच नाही. पण या सरकारने काय केलेलं आहे की एक विशेष समिती नेमलेली आहे जी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या काही माणसं आणि सरकारचे काही माणसं आहे आणि त्यांना मध्यस्थी धरून त्यांनी काय केलेलं आहे की बाबा त्यांच्याकडून जर पास झालं तरच मग ते जी आर काढणार आहे. काय आता म्हणजे काय कुठे जात आहे, कसं जात आहे, काही कळायला मार्ग नाही. सर वन विभागाच्या गड्डच्या जागा येणार आहेत का? वन विभागाचं पण येणार आहे. सध्या आचारसंहिता आहे तरी पण काय बघा, आता आचारसंहिता जे आहे ना तर याच्यामध्ये ना सेमी गव्हर्नमेंटचा असेल ना तर आचारसंहिता त्याचा तेवढा परिणाम येत नाही. जसं की आता डी सी सीची जाहिरात आली काल परभणीची, तर ती सेमी गव्हर्नमेंट आहे. पण हे आता सेमी गव्हर्नमेंट नाही आहे, हे डायरेक्टली काय आहे की गव्हर्नमेंटचेच आहे. त्यामुळे ही जाहिरात त्यामुळेच आता जी आहे ना तर ती बारा तारखेची सांगितलेली त्यांनी.
श्रद्धा पाटील, तलाठी भरती, हो बिलकुल शंभर टक्के तलाठी भरती एकदा फोन करून घ्या. तुम्हाला फक्त तलाठी भरतीच नाही, बाकीच्याही ज्या वेगवेगळ्या भरत्या आहेत ना, तर त्याची तयारी तुम्हाला करावं लागणार आहे. एक वर्ष मी सांगेल त्या पद्धतीने तुम्ही फक्त फॉर्म टाकायचे चुपचाप. ज्या ज्या भरत्यामध्ये कमी कॉम्पिटिशन आहे मी ते तुम्हाला सांगणार आणि तुमचं दोन हजार सव्वीस मध्ये एक चांगलं चान्सेस जे आहेत ना तर ते लागायचे आहे. नगर परिषद भरती एमपीएससी कडे गेली तर अभ्यासक्रम वा वा अभ्यासक्रममध्ये काही चेंजेस होईल का? शंभर टक्के चेंज होणार, अभ्यासक्रमात चेंज होणारच आणि अभ्यासक्रमाची लेवल जी आहे ना तर ती वेगळीच असणार आहे. त्यामुळे आता सरळ सेवेची जी तयारी करत होता ना तुम्ही इतके दिवस, मी सांगतोय मी तुम्हाला आता चिंता करावीच लागणार आहे स्वतःच्या अभ्यासाची, कारण एमपीएससीचा आणि टी सी एसचा जो सरळ सेवेचा जो पॅटर्न आहे ना तर तो वेगळा आहे. टी सी एसमध्ये काय विचारलं जातं की बाबा फॅक्ट विचारलं जातात की टी सी एसचं काय आहे की एक माइंडसेट कसा आहे की बाबा आपण जो कॅन्डिडेट सरकारी कर्मचारी म्हणून देणार आहोत सरकारसाठी तर त्याला फॅक्ट माहीत आहेत की नाही, असा त्यांचा एक मानसिक म्हणजे माइंडसेट असतो. म्हणजे एक्झाम्पलनी सांगतो, टी सी एसचा प्रश्न कसा असतो की बाबा सूर्य कोणत्या दिशेने उगवतो, ठीक आहे, सूर्य कोणत्या दिशेने उगवतो, मग पूर्व, ठीक आहे. पण एमपीएससीचा प्रश्न जर असेल ना तर तो कसा असतो, असा सरळ फॅक्ट वरती नसतो. सूर्य पूर्वेलाच का उगवतो, इथं कन्सेप्ट महत्वाचे असतात. म्हणजे प्रश्नांची डिफिकल्टी लेवल जी ना तर ती वेगवेगळी असते. तर त्यामुळे अभ्यासक्रम जे आहे ना, अभ्यासक्रमाचं मूळ स्वरूप तेच आहे. मी अगोदर पण सांगत आलेलो आहे, म्हणजे काही विशेष असं ऐतिहासिक मत नाही माझं, सगळ्यांचंच ते आहे. तुम्ही ग्रुप सी घ्या, ग्रुप डी घ्या, तुम्ही एमपीएससीचं घ्या, युपीएससी घ्या, एस एस सी घ्या, कोणतेही घ्या, मूळ अभ्यासक्रम सगळीकडे सारखाच आहे, फक्त डिफिकल्टी लेवल वेगळी आहे. एमपीएससीचा प्रश्न विचारण्याचा मानस आहे ना तर तो वेगळा आहे. सर कधी सुरू होणार आहे आपली तलाठी बॅच? हा, आजपासून आपले लेक्चर सुरू होणार आहे अकरा वाजता. श्रद्धा पाटील, हा. ठाणे मनपा एक्झाम कधी होईल? आता सध्या त्याबद्दल काहीच अपडेट सांगता येईल. Sir what about the forest भरतीचा आता काल बैठक झालेली आहे, माहिती आणखी काही बाहेर आलेली नाही आहे, आल्यानंतर मी तुम्हाला देईन. सर आतापासून तलाठी भरतीचा स्टडी केला तर होईल का? बिलकुल शंभर टक्के, कारण तलाठी भरती पोरांनो सरळ सेवेची भरतीची तयारी करणारे पोरं जे आहेत ना ते इतके निराश आणि हताश होतील जर त्यांनी तयारी नाही केली तर, कारण एमपीएससीचा पॅटर्न वेगळा आहे हे लक्षात घ्या. आणि आपण जी बॅच सुरू केलेली आहे तलाठी भरतीची ती फक्त कशावर केलेली आहे की एमपीएससीवरच आधारित असं जे आहे ना तर ते हे केलेली आहे. मी एक मिनिट मी लगे हात प्रमोशन पण करून घेतो थोडंसं. हां ठीक आहे, ही तलाठी भरतीची बॅच आहे. याची फी सध्या आता नऊशे नव्याण्णव होती कालपर्यंत, आज चौदाशे काहीतरी झालेली आहे. I am so sorry for that, but yes education तर सगळेच देतात पण क्वालिटी एज्युकेशन महत्त्वाचं आहे. ठाणे येस येईल. मुलं फॉर्म भरू शकतात का? नाही. जळगाव मध्यवर्ती बँक ॲड कधी येईल? हा येईल, जळगावची पण येईल. स्वच्छता निरीक्षक किती जागा आहेत सध्या? म्हणजे काहीच नाही ना, तलाठी कधी होईल? मी तर तेव्हाही सांगितलेलं होतं की जून जुलैमध्येच आहे, ठीक आहे. पण आता तुमच्या समोर जे आहेत ना ते, ते लोक आले होते मध्यंतरी की डिसेंबरमध्ये जाहिरात येईल, याच्यात येईल. आता काय सांगतील ते मार्च एप्रिलमध्ये येईल, हे झालं का फेब्रुवारीत. सध्या काही जाहिरात नाहीये. सर संध्याकाळी लाईव्ह नऊ वाजता येऊया. आता संपलं, माझ्या मागचं सगळं काम वगैरे संपलेलं आहे. ओके चला, कृषी विद्यापीठबद्दल काही अपडेट आहे का? नाही, सध्या तर काही मेजर असं अपडेट नाही आहे. बॅच सर ठाणे मनपा M S R T C पुस्तक हा आलेला आहे, पाठवलेला आहे सगळ्यांना. जर तुम्हाला पोहोचलं नसेल तर एकदा कॉल करा. Okay Rishikesh More, thank you. चला, मला असं वाटतं की मी तुमच्या आता सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहे. आणखी एक जाहिरात जी आहे ना तर त्या आलेल्या आहेत माझ्याकडे. जी आर मी दाखवतो तुम्हाला कुठले कुठले आहेत, म्हणजे आपले जे अपडेट असतात ना तर ते तुम्हाला कळेल कुठले कुठले असतात. पीडब्ल्यू डीचा पीडब्ल्यू डीचा <clears throat> आकृतीबंध तयार झालेला आहे. नगर परिषदच्या संदर्भामधला आपला एक येणार आहे. हा पीडब्ल्यू डीचा तुम्हाला दाखवतो मी. <clears throat> अरे बाबा, ओपन पीडब्ल्यू डीचा जो आहे ना तर तो देखील एक आकृतीबंध आहे, ठीक आहे. हे कशाचा आहे? नगर परिषदचा आहे. आणखी भरपूर असे जी आर जे आहेत ना तर ते मी टाकत नाही, कारण पोरांना उगाचच कधी कधी काय आहे सर निगेटिव्ह सांगतात, निगेटिव्ह सांगतात. वन विभागाचा आहे, सहकारचा आहे, हा भरपूर अशा ज्या जाहिराती आहेत ना तर ते येणार आहेत. आज तुम्हाला एक तीन चार ज्या आहेत तर त्या याचे आकृतीबंध मंजूर झाल्याचे किंवा याच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळून जाईल. आरोग्य विभागाची जाहिरात जी आहे तर ती फेब्रुवारीमध्ये येईल. नगर परिषद कधी? हा सर मी बी ए लास्ट इयरला आहे, फॉर्म भरू शकतो का? सोनी ऋतुवाड. आता त्याचे सेवा प्रवेश नियम संध्याकाळपर्यंत येईल. आपले टेलिग्राम चॅनल जे आहे ना तर ते जॉईन करा, ठीक आहे. इथून पुढे तुम्हाला रिलॅक्स नाही राहायचा, तुम्हाला टेन्शन घ्यायचं आहे, कारण माणूस सगळ्यात बेस्ट परफॉर्म कधी करतो? ज्यावेळेस टेन्शनमध्ये आहे असेल त्यावेळेस. काही माणसाच्या मागे जर काही भूत लागलं ना तर त्याच वेळेस करतो. हे आतापासून मजा, आराम, मोबाईल स्क्रोल करणं हे सोडून द्या. आता हा भरतीचा काळ आहे, इथून पुढे जे आहेत ना तर ते नोटिफिकेशन येणार आहे. म्हणजे मला काय म्हणायचं आहे की तुमच्या विचारात ती सिरियसनेस आली पाहिजे. कुठलीही जागा दिसली ना की तुम्हाला पटकन त्याच्यासाठी तयारी करून घ्यायची आहे. सर एक क्वेश्चन आहे, माझ्याकडे बुक्स कुठलेच नाही आहेत, बट तुमच्या बॅच घेऊन त्याच्या पूर्ण स्टडी करून होईल का? हा बिलकुल, पूर्ण स्टडी करून होणारच आहे. आपले पुस्तकं जे आहेत तर ते पुस्तकं देखील अवेलेबल होणार आहेत, अप्रतिम असे पुस्तक होणार आहेत. पण आपली तलाठी भरतीसाठी सध्या आपली पुस्तकं रेडी नाही आहेत, फेब्रुवारीमध्ये आपले पुस्तक रेडी होणार आहे. सध्या तुम्ही आपल्या नोट्स जरी प्रेफर केलं तरी भरपूर आहे, खूप आहे, डोंट वरी, ठीक आहे. चला मी आता थांबतो, रजा घेतो, पुन्हा भेटूया. राम राम.